नमस्कार, ऑनलाईन क्लासरूममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत कथालेखन. पुढील मुद्द्यांच्या आधारे कथा लिहा, योग्य शीर्षक सुचवून तात्पर्य लिहा. मुद्दे पुढील प्रमाणे. शिंप्याचे दुकान. रोज एक हत्ती दुकानासमोरून नदीकडे जाणे. दुकानापाशी थांबतो. शिंपी खाऊ देतो. एक दिवस शिंपी गंमत करतो. सोंडेला सुई टोचतो. हत्ती नदीजवळचे घाणेरडे पाणी सोंडेत भरून घेतो. शिंप्याच्या दुकानावर फवारतो आणि तात्पर्य. चला तर या मुद्द्यांना अवसरून आपण आता या कथेला सुरुवात करूया. कथेचे नाव आहे करावे तसे भरावे. राजू शिंप्याचे दुकान रस्त्याजवळ होते. गावातल्या माणसांचे कपडे तो शिवत असे. तो रस्ता पुढे नदीकडे जात होता. त्या रस्त्यावरून रोज एक हत्ती नदीवर अंघोळीसाठी जात असे. जाताना तो दररोज राजू शिंप्याच्या दुकानासमोर थांबत असे. हत्ती राजूला सोंड वर करून सलाम करी. मग राजू त्याला काही ना काही खायला देत असे. एकदा काय झाले, नेहमीप्रमाणे सकाळी राजू शिंप्याने आपले दुकान उघडले. तो कपडे शिवू लागला. जरा वेळाने हत्ती दुकानासमोर आला. त्याने आनंदाने सोंड वर केली व राजूला सलाम केला. हत्तीला वाटले आता आपल्याला काही खायला मिळेल. पण राजूच्या मनात भलतेच आले. राजूने सुई उचलली व हत्तीच्या सोंडेला टोचली. राजू जोरजोराने हसू लागला. हत्तीला वेदना झाल्या, पण तो निमूट नदीकडे जाऊ लागला. हत्ती खूप चिडला होता. नदीकडे जाता जाता तो विचार करू लागला, राजूला अद्दल घडवली पाहिजे. हत्तीला एक युक्ती सुचली. हत्तीने नदीजवळचे घाणेरडे पाणी सोंडेत भरले. तो राजूच्या दुकानाजवळ आला. त्याने त्या घाणेरड्या पाण्याचा फवारा दुकानात उडवला. राजू शिंप्याच्या दुकानातील सर्व कपडे खराब झाले. हत्ती तेथून शांतपणे निघून गेला. तात्पर्य, आपण जसे कर्म करतो तसेच आपल्याला फळ मिळते. मित्रांनो, करावे तसे भरावे ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल आणि असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासायचे असतील तर आपल्या ऑनलाईन क्लासरूम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसह. Thank you.